खंडाळा लोणंद मार्गावर पवनचक्कीच्या बंद पडलेल्या ट्रेलरमुळे वाहतुकीला ब्रेक लागलाय. लोणंद खंडाळा मार्गावरील वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झालेला आहे. मावशी गावाजवळील पुलावर पवनचक्की घेऊन जाणारा ट्रेलर रात्री 12च्या सुमारास बंद पडल्यामुळे या मार्गावरील वाहतूक तब्बल 10 तास ठप्प राहिली आहे. शाळकरी विद्यार्थी, कामगार आणि नागरिकांना यामुळे प्रचंड त्रास सहन करावा लागला आहे. वाहनांची मोठी रांग लागली असून पर्यायी रस्ता नसल्यामुळे वाहनांना लांब वळसा घालावा लागत आहे. ग्रामस्थ, वाहन चालक संतप्त असल्यामुळे या ट्रेलरसाठी आता योग्य उपाययोजना करावी अशी मागणी देखील आता या परिसरातील नागरिकांनी केलेली आहे. एकंदरीतच अशा पद्धतीचे नेहमीच या धोकादायक पद्धतीने वाहतूक या ट्रेलरची या रस्त्यावरून होत असते. मात्र अद्यापही कंपनी मालकांकडून आणि चालकांकडून कोणत्याही परिस्थितीमध्ये अद्यापही कायमस्वरूपीचा ठोस उपाययोजना करण्यात येत नसल्याचा संताप देखील परिसरातील शेतकरी आणि नागरिकांनी व्यक्त केला आहे.